नमस्कार, Thane Liveमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज ठाण्यातील ढोकाळी परिसरातील असलेल्या श्री नंदीबाबा मंदिर देवस्थानमधून आपण लाईव्ह करत आहोत. आपण जर बघितलं तर या मंदिरामध्ये सकाळपासूनच आहे जी भाविकांची गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण जर बघितलं तर श्री नंदीबाबा मंदिर देवस्थानच्या माध्यमातून आहे जे आज महाशिवरात्रीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण जर बघितलं तर सकाळपासूनच आहे या मंदिरामध्ये भाविकांची अलोट गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण जर बघितलं तर विविध फळांची, फुलांची आरस आपल्याला करताना पाहायला मिळत आहे. आपण जर बघितलं तर महाशिवरात्री आहे, हिंदू धर्मातील अतिशय महत्त्वाचा असा सण आपल्याला पाहायला मिळत आहे. अनेक शिवभक्त आहेत जे सकाळपासूनच या मंदिरामध्ये दाखल होण्यास सुरुवात झालेली आहे. आपण सध्या आतमध्ये जात आहोत आणि आपण बघत आहोत कशा प्रकारे संपूर्ण आजच्या दिवसाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणावर भाविक आहे ते आज मंदिरामध्ये दाखल होण्यास सुरुवात झालेली आहे. नंदीबाबा मित्रमंडळ असेल, तसेच अनेक पदाधिकारी असतील, त्यांच्या माध्यमातून संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन आहे हे आज करण्यात आलेलं आहे.
चला, मंदिरामध्ये फोटो सेल्फी काढत बसू नका. चला पटापट लवकर, गर्दी कमी करा. चला लवकर.
नक्कीच आपण बघितलं तर ठाण्यातील श्री नंदीबाबा मंदिर प्रसिद्ध देवस्थानमध्ये भाविकांची आहे जी मोठ्या प्रमाणात आपल्याला गर्दी पाहायला मिळत आहे. आपण जर बघितलं तर सकाळपासूनच आहे या मंदिरामध्ये मोठ्या प्रमाणात आहे जी भाविकांची गर्दी पाहायला मिळत आहे. आपण जर बघितलं तर श्री नंदीबाबा असेल, नक्कीच आपण बघितलं तर ठाण्यातील या संपूर्ण मंदिरामध्ये सुंदर अशी फुलांची आरास असेल, फळांची आरास असेल, तसेच विविध भाविकांची आहे जी मोठ्या प्रमाणात आपल्याला गर्दी पाहायला मिळत असेल. आपण जर बघितलं तर आज महाशिवरात्रीनिमित्त देशभरात आहे जो महाशिवरात्रीचा उत्साह आहे आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच ठाण्यातील ढोकाळी परिसरात असलेल्या या मंदिरामध्ये सकाळपासूनच आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात आहे ही भाविकांची असेल गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण जर बघितलं तर आज महाशिवरात्रीनिमित्त देशभरात आहे, राज्यभरात आहे जो मोठ्या प्रमाणात उत्साह आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच ठाण्यातील अनेक मंदिरं आहेत, कोपिनेश्वर असेल, तसेच ढोकाळी येथील श्री नंदीबाबा मंदिर असेल, या मंदिरामध्ये सकाळपासूनच आहे जी शिवभक्तांची मोठ्या प्रमाणात आपल्याला गर्दी पाहायला मिळत आहे. आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात भाविक आहेत ज्यांनी रांग लावलेलं आहे. अगदी बाहेरपासून ते मंदिराच्या आतपर्यंत पूर्ण भाविक आहेत ते रांग लावून उभे आहेत. आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात सुंदर असं आयोजन आहे जे नंदीबाबा मित्रमंडळ यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. आपण जर बघितलं अगदी आपण जर बघितलं तर अगदी लहान मुलं असतील, स्त्रिया असतील, पुरुष असतील, ते आज महाशिवरात्रीनिमित्त ठाण्यातील नंदीबाबा मित्र मंडळाच्या येथे उपस्थित राहिलेले आहेत. आपण जर बघितलं तर आज महाशिवरात्रीचा उत्साह आहे, तो कुठेतरी सर्व जे भक्त आहेत त्यांच्याकडनं साजरा करण्यात येत आहे. आपण जर बघितलं तर मंदिर ट्रस्टीच्या मार्फत अतिशय सुंदर असा देखावा असेल, फळांची असेल, फुलांची असेल, आरस करण्यात आलेले आहे. आपण जर बघितलं तर भाविक अशी अगदी मनोभावे अशी पूजा करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. अगदी सुंदर असा देखावा असेल, अगदी फुलांची फळांची आरस आहे ती करण्यात आलेली आहे. अतिशय सुंदर असं नियोजन आहे हे नंदीबाबा मित्र मंडळ यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात या साईडला देखील आपण बघितलं तर सकाळपासूनच आहे जे मोठ्या प्रमाणात गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे.
कृपया मंदिरामध्ये गर्दी करू नका जास्त वेळ. सेवेकरांनी लक्ष द्या जरा. सेल्फी वगैरे काढत बसू नका, फोटो काढत बसू नका प्लीज. माझी विनंती आहे, भाविकांना नम्र विनंती आहे, कृपया करून मंदिरामध्ये जास्त वेळ थांबू नका. आपलं दर्शन झालं बाहेर चला, जागा मोकळी करा, बाकीच्यांना दर्शन घेऊ द्या. सेवेकरी कुठे असेल त्यांनी पण लक्ष द्या.
बघितलं तर मोठ्या प्रमाणात आहे जी भाविकांची गर्दी आहे या मंदिरामध्ये सकाळपासून आपल्याला पाहायला मिळत आहे.
सेवेकरांनी लक्ष द्या जरा.
आपण जर बघितलं तर स्थानिक नागरिक आपल्यासोबत दीपमाला पाटील आहेत. मॅडम, काय सांगाल, आज महाशिवरात्री आहे, कशा प्रकारचं आयोजन आहे, ट्रस्ट मार्फत करण्यात आलेलं आहे, काय सांगाल?
कृपया करून मंदिरात जास्त वेळ थांबू नका, त्यांचं दर्शन झालं करून चला प्लीज.
गेल्या 60 वर्षापासून इथं हा उत्सव चालू आहे.
वारंवार विनंती करावी लागते आम्हाला.
गेल्या 60 वर्ष अजून गेल्या 60 वर्षापासून हा उत्सव इथं सुरू आहे.
सेवेकरांनी तिकडे लक्ष द्या.
पहिले 10-15 वर्ष असं साध्या पद्धतीने चालू होतं आणि नंतरचे 30-35 वर्ष हा उत्सव एकदम जोरदार करण्यात येतो. 4 दिवस हा उत्सव चालतो. पहिल्या दिवशी महाशिवरात्रीचा उत्सव असतो, पालखी वगैरे निघते, गावातून निघते आणि दुसऱ्या दिवशी माता की चौकी असते आणि तिसऱ्या दिवशी गोंधळ जागरणाचा प्रोग्राम असतो आपला मराठी लोकांचा आणि चौथ्या दिवशी इथं भंडारा असतो. या भंडाऱ्याला इथल्या परिसरातली सगळी भरपूर लोक मदत करतात.
त्यांनी जरा त्या भाविकांना सगळ्यांना घेऊन बाजूने थांबू देऊ नका.
संपूर्ण ठाणे परिसरातील काय बाहेरची लोक पण अन्नदान वगैरे करतात आणि त्या याच्याने ते सगळं इकडे भंडारा भरपूर चालतो आणि दर गुरुवारी सुद्धा इथे भंडारा नियमित चालू असतो, वर्षभर चालू असतो.
कृपया करून भाविकांना कृपया करून मंदिरामध्ये फोटो किंवा सेल्फी काढू नका.
आपण बघितलं तर फुलांची असेल, फळांची असेल, आरस असेल, मोठ्या प्रकारात नियोजन करण्यात आलेलं आहे. कशा प्रकारची तयारी होती महाशिवरात्री निमित्त, त्याबद्दल
सगळ्यांना विनंती आहे, कळकळीची विनंती आहे, ताई बाहेर का फोटो काढा ना.
तयारी म्हणजे सगळे मंडळाची सगळी मुलं वगैरे सगळे झोपून घेतात स्वतःला म्हणजे, आणि सगळे मदत करतात फुल, आणि पब्लिक पण कोऑपरेट करते सगळी आपल्याला.
किती रिक्वेस्ट करायची तुम्हाला? चला प्लीज. चला
नक्कीच आपण सध्या श्री नंदीबाबा देवस्थानमध्ये आपण आहोत आणि आपण जर बघितलं तर सुंदर अशा प्रकारचं नियोजन या ट्रस्टच्या मार्फत करण्यात आलेलं आहे. आपण जर बघितलं तर आज महाशिवरात्रीनिमित्त देशभरात आहे जो महाशिवरात्रीचा उत्साह आहे आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच आपण जर बघितलं तर राज्यभरात आहे, ठाण्यामध्ये असेल, विविध मंदिरांमध्ये आज महाशिवरात्रीनिमित्त विविध
चला लवकर चला. मॅडम कोण आहे तिकडे? सगळ्या बाहेर
संपूर्ण देशभरात आहे हा उत्साह आपल्याला पाहायला मिळत आहे.
चल सगळ्यांना बाहेर तिथे थांबलं पाहिजे.
विविध नागरिक असतील, भाविक असतील, आज महाशिवरात्रीनिमित्त भक्तिभावाने आहे जे आपली आराधना करताना पाहायला मिळत आहे.
चला थांबून गेले का जास्त वेळ? चला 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 बाहेर चला, लवकर चला, थांबू नका.
आपण सध्या ढोकाळी येथील प्रसिद्ध असलेल्या श्री नंदीबाबा देवस्थान आपण आहोत.
थोडा इथे लाईन जास्त वाढते.
मोठ्या प्रमाणात गर्दी आहे ती आपल्याला पाहायला मिळत आहे. अगदी सकाळपासूनच आहे जी शिवभक्तांची गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे.
थोडा वेळ केला थांबायला नाही.
अगदी लहान मुलं असतील, स्त्रिया असतील, पुरुष असतील, अगदी सकाळपासूनच आहे जे कुठेतरी महाशिवरात्री निमित्त विविध ठाण्यातील मंदिरामध्ये दाखल होण्यास सुरुवात झालेली आहे. आपण जर बघितलं तर सुंदर अशा प्रकारचं नियोजन आहे हे नंदीबाबा मित्रमंडळ यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. आणि आपण जर बघितलं तर आज कुठेतरी शिवरात्र ही मोठ्या प्रमाणात आहे ठाणेकरांकडून साजरी करण्यात येत आहे. आपण जर
चला मंदिरात थांबू नका जास्त वेळ.
बघितलं तर सकाळपासूनच कुठेतरी महाशिवरात्रीचा उत्साह हा आपल्याला ठाणेकरांमध्ये पाहायला मिळत आहे.
ज्यांचं दर्शन झालं त्यांनी बाहेर निघा, चला लवकर.
आपण जर बघितलं तर अगदी मोठ्या प्रमाणात आहे हे नागरिक आहेत, भाविक आहेत, हे सकाळपासूनच आहे जे नंदीबाबा मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी दाखल झालेले आहेत. आणि आपण जर बघितलं तर सुंदर अशा प्रकारचं नियोजन आहे ते मंदिर प्रशासनाकडनं करण्यात आलेलं आहे. आपण जर बघितलं तर नंदीबाबा मित्र मंडळ असेल, तसेच या ट्रस्टच्या मार्फत आहे सुंदर अशा प्रकारे या मंदिराची सजावट आहे. अधिक माहितीसाठी आपल्यासोबत मॅडम आहेत. मॅडम, काय सांगाल आपण या संपूर्ण मंदिराची माहिती आहे कशा प्रकारे सांगू शकाल अगदी सविस्तर प्रकारे?
हे मंदिर जे आहे ना नंदी बाबा मंदिर, ते स्वयंभू आहे. ते स्वयंभू आहे मंदिर. ते कोणी मूर्त्या कोणी आणून स्थापन केलेल्या नाही, ते स्वयंभू जमिनीतून भूमार्गातून आपोआप निघालेले आहेत. आणि गेली 60 वर्षापासून हे मंदिर आहे. पहिले सुरुवातीला छोटंसंच होतं, पण आता त्याचा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात सुरू झालेला आहे. आणि इथे सगळे जे नवस आहेत ना, हे घंटे दिसतात ना तुम्हाला, हे घाट जे आहेत बघा इकडे सगळीकडे, हे बघा इकडे सगळीकडे, मुळात हे घाटाचं हे आहे ना, हे नवस केले जाते तिथे. ज्याची जी मन्नत असते ती पूर्ण होते. मग ते ज्याच्या आपल्या आपल्या ऐपतीप्रमाणे घाट बांधतात, एवढंच सांगेन.
नक्कीच आपण बघितलं तर सविस्तर अशी माहिती आहे ती मॅडमांच्या मार्फत आपल्याला समजली आहे. आपण ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आहे ढोकाळी येथील प्रसिद्ध असलेल्या नंदीबाबा मंदिरामधून ही लाईव्ह दृश्य आहे ते ठाणे लाईव्हच्या प्रेक्षकांसाठी आपण दाखवत आहोत. आणि आपण जर बघितलं तर सुंदर अशा प्रकारे आजच्या या दिवसाचं अगदी सुंदर असा दिवस आहे महाशिवरात्रीचा. तर संपूर्ण दिवसाचं आयोजन आहे नंदीबाबा मित्रमंडळ यांच्या माध्यमातून या संपूर्ण मंदिर प्रशासनातर्फे करण्यात आलेलं आहे. आपण जर बघितलं तर अनेक भाविक असतील, सकाळपासूनच कुठेतरी महाशिवरात्रीनिमित्त या ठाण्याच्या प्रसिद्ध असलेल्या मंदिरामध्ये दाखल होण्यास सुरुवात झालेली आहे आणि अतिशय सुंदर अशा प्रकारे जे नियोजन आहे या मंदिर प्रशासनामार्फत करण्यात आलेलं आहे.
सेवेकरांना सूचना आहे, इथे कोणा फोटो काढून देऊ नका. चला, सर्वांना विनंती, कृपया करून ज्यांचं दर्शन झालं ते थांबू नका. भक्त से विनती है, जिनका दर्शन हुआ है वो मंदिर में ना रुके. ज्यांचं दर्शन झालं त्यांनी थांबू नका.
भक्तांचा जो नवस असतो तो या घंटी बांधून इथं पूर्ण केला जातो.
नक्कीच आपण कुठेतरी बघितलं तर महाशिवरात्रीनिमित्त जो उत्साह आहे तो ठाणेकरांमध्ये अजून देखील पाहायला मिळत आहे. कुठेतरी शिवभक्तांची जी गर्दी आहे अजून देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि आपल्यासोबत मंदिर प्रशासनाचे पुजारी आहेत. काय सांगाल सर, आज महाशिवरात्री आहे, महाशिवरात्रीच्या निमित्त नंदीबाबा देवस्थान मार्फत कशा प्रकारचं आयोजन आहे, कशा प्रकारची भाविकांची गर्दी आपल्याला पाहायला मिळते, काय सांगाल?
बढ़िया है, बाबा का महाशिवरात्रि बहुत अच्छा है और सभी सेवक लगे हैं और बाबा जो है स्वयंभू है, बहुत शक्ति है। शक्ति को पहचानना बहुत अपरंपार है और जो भक्तजन पहचान लिया वो पार लग गया। और महाशिवरात्रि में हर साल में ऐसे ही बाबा का प्रोग्राम हो रहा है। 99 से मैं भी देख रहा हूँ, यहाँ बाबा के दरबार में पुजारी के रूप में हूँ। बाकी बच्चा है, बाकी जो घंटी है, लोग मन्नत मांगते हैं, पंडित जी ऐसा मांगा था ये पूरा हो गया। और हर प्रकार के मतलब एक कैंसर का भी था, अभी 2 महीना पहले बबूती दिया बाबा का, एकदम कैंसर भी ठीक हो गया। और 1 महीना पहले ये घंटी चढ़ा के गए 25 किलो का, चलते फिरते ये बाबा क्या देगा बोला, उसका मनोकामना पूर्ण हो गया, ये घंटी चढ़ा के अभी वहाँ गोवा में है। तो ऐसे मतलब बाबा की लीला चमत्कार होते ही रह रहा है, तो बहुत कुछ है। बाकी बाबा के पीछे से रोड का भी पारिश करके गए हैं, सभी अच्छा ही है सेवा।
क्या बताएंगे, महाकुंभ का मेला भी अभी चालू है, अभी तक भी चालू है और उस निमित्त से महाशिवरात्रि का महत्व अभी कैसा बढ़ रहा है?
महत्व बहुत बढ़ गया, जब से मोदी जी हमारे देश में आए हैं बहुत अच्छा है और अच्छा ही कर रहे हैं। योगी जी भी बहुत अच्छा कर रहे हैं, ऐसा ही करते रहे, हमारी उनकी शुभकामना उनको है महाशिवरात्रि।
नक्कीच आपण बघितलं तर मंदिरातील पुजारी होते, त्यांनी आपली जी प्रतिक्रिया आहे ती देण्यात आलेली आहे. नक्कीच आपल्यासोबत काही मंदिराचे सेवेकरी आहेत, पदाधिकारी आहे. सर, काय सांगाल, आज शिवरात्री आहे, कशा प्रकारचं आयोजन आहे, नियोजन आहे ते करण्यात आलेलं आहे? भाविकांची जी सकाळपासून आहे अलोट गर्दी, विविध मंदिरामध्ये अलोट गर्दी पाहण्यात मिळते, त्याबद्दल आपण नंदीबाबा प्रस्थानाबद्दल काय सांगाल?
एवढंच सांगेन की आता सकाळी सकाळी लवकर अभिषेक होतो, महाअभिषेक, त्याच्यानंतर दर्शन चालू केलं होतं. पण यावर्षी आम्ही असं आकर्षण ठेवलं की गंगा आरती केली आम्ही. वाराणसीवरनं जे गंगा आरती करतात ते आले होते खुद्द यावेळी. त्यांच्याकडून सकाळी 5:30ला एक आरती झाली, एक रात्री आरती होणार आहे. आणि 5:30 वाजता आता एक नंदीबाबाची भव्य दिव्य पालखीची मिरवणूक निघणार आहे. आणि दुसरं असं आहे की हे नंदी स्वरूपाचं मंदिर आहे, म्हणजे आपण शिवाला नंदीमध्ये पूजतो. आणि एक असं आहे की नंदी बाबा म्हणजे नंदीच्या स्वरूपात इकडे पूजले जातात आणि त्या नंदी बाबाचं एक नवस म्हणून इकडे गळ्यात घंटा बांधली जाते. तर नंदीला आपण खुश करण्यासाठी गळ्यामध्ये घंटी बांधली, तशी की नंदीबाबाचं एक नवस म्हणून इथे घंटी बांधली जाते. ती खूप पूर्वीपासून इथं मान्यता आलेली आहे. आणि पूर्वीपासून इकडे कसे जे शेळके कुटुंबीय हे आधीपासून मंदिराची सेवा करत आलेले आहेत, तर त्यांच्या मुली इथेच आहेत, हे पूर्ण कुटुंबाच्या याच्याकडनं. आणि त्याचे एक असं आहे की पूर्वी एक मंदिर एक जंगल स्वरूपातलं होतं, आज इकडे पूर्ण परिसर विकसित झालेला आहे. पण जे 50-100 वर्षापूर्वी इथे पूर्ण जंगल एरिया होता, तेव्हा फक्त नंदीच्या 5 मूर्त्या होत्या. आणि त्यात तुम्ही बघू शकता नंदीच्या आता सगळ्या स्वयंभू मूर्त्या आहेत, प्रत्येक मूर्तीला नंदीचा आकार आहे. आणि तिकडे नंदीला आपण म्हणजे आणि समोर एक स्मशानभूमी आहे, त्यामुळे नंदीचं एक महत्व वेगळंच वाढलं जातं आणि लोकांना त्याचा अनुभव सुद्धा आलेला आहे. आणि ते दर गुरुवारी वर्षानुवर्ष जवळजवळ 25 वर्ष झाली भंडाराही चालला केला जातो आपल्या नंदीबाबाच्या याच्यामध्ये. त्याची सुद्धा एक नवसाची मान्यता इथे प्राप्त झालेली आहे. कोणाचे कोणी बोलतं नवस की बाबा आम्हाला ही मागणी पूर्ण होऊ दे, मग आम्ही देवासाठी अन्नदान करतो, त्याप्रमाणे ते भंडारा चालत आलेलं आहे. आणि त्याप्रमाणे अजून अनेक भरपूर कार्य होतात. नंदीबाबा मित्रमंडळाच्या माध्यमातून खूप कार्यक्रम होतात. आता उद्या जगरात आहे, परवा गोंधळ आहे, त्याच्यानंतर एक महाप्रसादाचा मोठा भंडारा होणार आहे, त्यासाठी सुद्धा खूप मोठं आयोजन केलेलं आहे. तर भक्त भाविकांना तेवढीच विनंती असेल बाबा की त्याचा सगळ्यांनी आनंद घ्यावा, हे सगळं व्यवस्थित व्हावं.
नक्कीच आपले नंदीबाबा मित्रमंडळाचे हे पदाधिकारी होते, त्यांनी संपूर्ण अशी माहिती आहे ही नंदीबाबा मंदिराबद्दल दिलेली आहे. आपण जर बघितलं तर खूप अशी सुंदर अशा प्रकारे सविस्तर माहिती होती ही या पदाधिकाऱ्यांनी दिलेली आहे. आणि आपण जर बघितलं तर अतिशय ऐतिहासिक असलेले हे मंदिर आहे. अगदी जन्नत म्हणजे लोकांच्या मनोभावना आहेत ह्या जर देवाला जर तुम्ही प्रार्थना केली तर अशी पूर्ण होतात असं हे मंदिर आहे. आणि आपण जर बघितलं तर आज महाशिवरात्रीनिमित्त कुठेतरी महाशिवरात्रीचा उत्साह बघायला मिळत आहे आणि भाविकांनी आहे ही ढोकाळी येथील या संपूर्ण मंदिरामध्ये मोठ्या प्रमाणात ही गर्दी पाहायला मिळते. ठाणे लाईव्हच्या अपडेट जाणण्यासाठी आताच ठाणे लाईव्हला फॉलो करा. धन्यवाद.